नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आमचा केलाय गहू. हे बघा, दाखवायचा होता पण काय करता, पोर इतका वैताग देते ते आम्हाला झाकून पण देत नाही. ते नीटकेट नीटनेटकं सगळं इसकटून टाकते ते. तीन तीन आहे ते पोरं वैताग देते ते, त्याच्यामुळं मग आम्ही झाकला आणि झाकपर्यंत मग ते सारखं रडारडीन पडापडीन ते सारखंच त्याच्यावर नाचत होती. म्हणून म्हणलं आधी झाकून घेऊ आणि नंतर उद्या पसरल्यानंतर तुम्हाला दाखवूच किती झालाय काय. आमचा चार तुकड्यात होता, दहा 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 गुंठ्याची चार चार तुकडे होती, तर त्या चार तुकड्यातला काढलाय आणि एक पावणे एकरचा आहे तो अजून काय काढायला आला नाही, त्याच्यामुळे तो बाका ठेवलाय. जो आला होता तो काढून घेतलाय आणि टाकला घरी आणून. मग आली आली चला. आणि मग त्याच्यामुळं काय दाखवलाच नाही तुम्हाला, पोरांमुळं फक्त लईच कटापसकट करत होती. इथं आत्या बाई त्या बसूनच पोरांमुळं. आता उद्या बी त्यांना इथंच बसावं लागल. काय नाही, नारळाची गार सावली बिवली आहे बसायला, काय टेन्शन नाही. नारळाच्या गार सावलीला बसलं की मग नाही काय ध्यान राखत बसायचं पोरांमुळं. नाही तर तशी बी नाही, पोरं दोन वाजता शाळेत असते ती, आणि दोन वाजता आल्यानंतरच मग कालवा करतेली
मम्मा मी भात खाल्लाय.
कालवा करतेली. त्याच्यामुळं मग आल्यावर मग तिथनं पुढं मग थोडंसं ध्यान ठेवायला लागेल, तवर नाही काय ठेवलं तर चालेल. जोपर्यंत येत नाहीत घरी तोपर्यंत नाही काय टेन्शन. इथं पण टाकला वाईज गाईंचं आवरलं सगळं. इकडे बघा कसं काय पोरं आहेत, इकडे बघा,
ताई, पप्पाला आता चिप्स आणायला लावलंय मी.
हे बघा कसं काय चाललंय खेळ.
टिकली दिसली नाही.
हे ते एक गहू टाकलाय आणून, हे बघ घरी टाकलाय आणि तिकडं निम्मा टाकलाय. असं दोन दोन तुकड्यातलं टाकलं ते वाटणी करून. आता ते एका जागेवर पण सगळा बसला नसता, दारातच ठेवायचीच काही लुच्चच नाही, कारण पोरं अवघड आहे ते, पोरांचं लय अवघड आहे.
आपली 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 आपली
आणि आता शुभ संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे. हे बघा आमचं घर दिसतंय का?
पप्पाची गाडी दिसली.
हां, आता चालली आवरायचं आमचं. आता करायची देवपूजा वगैरे. गौराने केलेला दिसतोय देव. आता स्वयंपाक वगैरे करायचा, पोरांना चारायचं आणि मग आजचा दिवस संपला गुडूप. रोजचा परत पाडा परत उद्यापासून सुरू. असा आहे दिवसाची दिनचर्या आमची. तुमची कशी नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची तर अशीच राहते रोजची बघा. पोरं सोरं घरचं काम काय रानातलं असेल ते, नंतर काय दोन तीन दिवसांनी तर काय आप्पा पण आले आमच्या खायला घेऊन, हे पण आले गावातनं.
तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ही माझी रूम, थोडंसं बसते, खूप वेळ झालं तिकडे गेले ते बाहेर गहू झाकायला ह्याला, आणि पोरांनी पण लय वैताग दिला, त्याच्यामुळं काय गव्हाचं तुम्हाला दाखवलं नाही का नाही. उद्या मी दाखवन बरं का आमचा किती गहू झाला काय. तिथं ठेके भरून ठेवले ते पण नाही मजली, काय माहिती तर झालं असेल काय दहा बारा ठेके, चार चार तुकड्यातले हे का नाही, किती होणार, तीन चार तीन चार एका तुकड्यात झाली असतील. किती झाल्या ते नक्की उद्या कन्फर्म सांगेन, कारण आपा पण नव्हता घरी आणि मी पण नव्हती घरी गहू काढताना. आमच्या भाऊजींचा उपवाराचा कार्यक्रम होता तर मी तिकडे गेली होती, त्याच्यामुळं काय मग मला घरी गहू काढताना काय यायला झालं नाही. आणि मग मशीन आलेली पण मला माहीत नाही, कारण मशीनचा पण व्हिडिओ मला बनवायचा होता, पण तिकडं स्वयंपाकाला गेल्यामुळं सगळंच राहिलं. आणि आता अडचणीचं काम असल्यानंतर जायलाच लागतंय ना घरच्या माणसाचा, त्याच्यामुळे तिकडं गेल्यामुळं राहिलं. म्हणून मग म्हणलं आत्ता तरी काढावा, नाही तर आपला आजचा पण दिवस असाच जाईल. म्हणून तुमच्यासोबत म्हणलं चार गोष्टी बोलल्या तर बरं वाटतं, जरा सवय लागून गेलेली आहे. कधी कधी एका दिवशी नाही काढलं तर क करमत पण नाही, पण आता नाही इलाज असतो वेळेच्या पुढं, वेळ असल्यानंतर मी काढतच असते. तर आता पण खूप काम आहे, आता आवरायचं पटकन आणि पोरांचं आणि घरातलं, नंतर परत आपलं व्हिडिओ हे अपलोड करायला लागतात ना संध्याकाळी आठच्या नंतर. मी आठ वाजता तर करत असते व्हिडिओ अपलोड, मग त्याच्यामुळं आपला व्हिडिओ आठ वाजता येईल नक्की बघा. आणि इथं सांगून काय हाच व्हिडिओ आठ वाजता येणार आहे. बरं व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये पण शेअर करा. आवडला तर तुम्हाला माझं जीवन, माझं बोलणं. तर चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझं काही एवढं महत्त्वाचं नसते, कारण माझं कसं घरचे व्हिडिओ असतात आपले दररोजचे, तर नक्की बघत जावा. काय तुम्हाला थोडंसं त्यातून भेटत असेल ते घेत जावा, तुमच्याकडे काय असतील विचार चांगले ते मला देत जावा. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.